नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीस जून दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आज आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक दोनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बुलढाणा, आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.